श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्यापासून श्रावण सुरू होणार आहे आणि श्रावण सुरू होतानाच हा शुक्रवारपासून सुरू होणार आहे. तर श्रावणापासून आपल्याला पाहावं श्री वैभवलक्ष्मी व्रत आपण करत असतो, म्हणजे श्रावणातल्या शुक्रवारी आपण वैभवलक्ष्मी हे व्रत करत असतो. तर ते वैभवलक्ष्मी व्रत कसे करावे, पूजा मांडणी आपण ते पाहणार आहोत, नियम अटी सहित. कारण हे जे वैभवलक्ष्मी व्रत आहे तर ह्या वैभवलक्ष्मी व्रताचा 100% आपल्याला फायदा होतो, आपली 100% मनोकामना पूर्ण होते. आणि ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांच्यासाठी सुद्धा मी महालक्ष्मी मातेच्या सेवा सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर वैभव लक्ष्मी माता व्रत हे व्रत आपण सुख, शांती, वैभव आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हे व्रत करत असतो. कारण हे जे पुस्तक आहे, आता तुम्हाला थंबनेलमध्ये जो फोटो दाखवला आहे तोच पुस्तकावरती ही फोटो आहे. कारण हे पूजा कशी करायची, मांडणी कशी करायची आणि हे सगळं मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तुम्हाला मागच्या वर्षी मी जो व्हिडिओ केला आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, त्यामध्ये सगळी मी सविस्तर पूजा मांडणी कशी केली आहे, काय केलं आहे ते सांगते, म्हणजे ते दाखवलेलं आहे सगळं. आता मी फक्त नियम अटी आणि थोडंसं तुम्हाला समजावून सांगते. तर हे जे पुस्तक आहे हे पुस्तक आपल्याला बाजारातून विकत आणायचं आहे. बऱ्याच महिलांकडे हे पुस्तक आहे, कारण बऱ्याच महिला हे श्रावणमध्ये हे व्रत करत असतात. कारण बऱ्याच महिलांना हे लग्नाच्या अगोदर पहा किंवा लग्न झाल्यापासून वैभवलक्ष्मी व्रत हे अत्यंत प्रभावी व्रत आहे आणि हे लगेच फळ देणारं व्रत आहे. कारण ह्या व्रतामध्ये म्हणजे वैभवलक्ष्मी मातेचं जे व्रत आहे याच्यामध्ये जी कथा आहे तर त्या कथेमध्येच आपल्याला पाहिलं आहे. तुम्ही आता जी बऱ्याचशा वेळेला तुम्ही ही कहाणी ऐकली असेल तर त्याचं फळ हे किती झटपट आणि किती म्हणजे आपले ते मनापासून करतो त्याच्यावर म्हणजे खूप अवलंबून असतं. त्यामुळे आपल्याला हे मनापासून करायचं आहे. कारण हे याच्यामध्ये तुम्हाला पहा तुम्हाला 8 म्हणजे अष्टलक्ष्मी दिलेल्या आहेत. पहिलं पहा धनलक्ष्मी माता आहे, तर आपल्याला ते फोटो आहे धनलक्ष्मी मातेचा, तिथे आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं हे वैभव लक्ष्मी माते, तूने शिलेची जशी मनोकामना पूर्ण केली तशीच मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण कर, सर्वांचे कल्याण कर, असं आपल्याला धनलक्ष्मी मातेला म्हणायचं आहे. त्यानंतर इथे पहा आपले गजलक्ष्मी माता, तर गजलक्ष्मीला आपल्याला तसंच म्हणायचं आहे, हे श्री गजलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमचे सर्वांचे कल्याण कर. त्यानंतर येते आपले श्री आदिलक्ष्मी माता, तिथेही आपल्याला तसंच म्हणायचं आहे, हळदी कुंकू अक्षता व्हायचं आहे आणि खाली दिलेलं म्हणायचं आहे, हे श्री आदिलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमचे सर्वांचे कल्याण कर. नंतर विजयालक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, प्रत्येक लक्ष्मी मातेचे फोटो आहे याच्यावरती, तसंच आपल्याला पूजा करायची आहे, तसंच आपल्याला म्हणायचं आहे. श्री वैभव वैभव लक्ष्मी मातेच्या ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला हे सगळे फोटो मिळून जातील. 8 लक्ष्मी मातेचे फोटो आहे. श्री ऐश्वर्य लक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता आणि श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतान लक्ष्मी माता, अशा 8 लक्ष्मी माता आहेत. 8 लक्ष्मी मातांची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्येच आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. आणि त्यानंतर आपले पहा वैभव लक्ष्मी मातेचे पहा व्रत आहे, म्हणजे व्रत करतानाचे नियम आहेत. हे आपल्याला व्रत जे करायचे आहे त्याच्यामुळे फक्त शुद्ध अंतःकरणाने व्रत करायचं आहे. पहा प्रसन्न मनाने आपल्याला हे व्रत करायचं आहे. याचे असे वेगळे असे कुठलेच नियम नाहीत. हे पहा 11 गुरुवारी आपण करू शकतो किंवा 21 गुरुवार आपण करू शकतो. आपल्या स्वतःच्या मनाने आपल्याला किती दिवस करायचे आहे, 11 दिवसाचं करायचं आहे का 21 दिवसांचं, म्हणजे 21 शुक्रवार किंवा 11 शुक्रवार असं आपल्याला करायचं आहे. आणि हे व्रत करत असताना समजा आपण जर बाहेरगावी कुठे जर गेलो तर आपल्याला फक्त उपवास करायचा आहे. जेव्हा आपण आपल्या घरी येऊ तेव्हा परत आपल्याला पूजा मांडणी करायची आहे, परत कंटिन्यू व्रत करायचं आहे. जो बाहेरगावी गेलो तर तो शुक्रवार आपल्याला फक्त या मोजायचा नाही आहे. असं म्हणजे वेगळं असं काहीच नाही, नियम असे वेगळे भरपूर असे काहीच नाही आहेत. आपलं जर अडचणीत गेला तर फक्त उपवास करायचा, तो सोडून द्यायचा आणि परत आपल्याला आपला जेव्हा शुक्रवार येईल तेव्हापासून आपल्याला चालू करायचं आहे. आपले 21 करायचे असेल तर आपल्याला 21 करायचे, मग 12व्याला आपल्याला उद्यापन करायचं. 11 शुक्रवार करायचे, मग आपल्याला 12व्या शुक्रवारी उद्यापन करायचं. असं म्हणजे इतके असे अवघड कुठलेच नियम नाहीत. पण आपण उपवास करायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता किंवा दूध, केळी म्हणजे फलाहार घेऊ शकता. आणि संध्याकाळी देवीची आपण पूजा आरती झाल्याच्यानंतर आपण उपवास सोडू शकतो. आणि व्रत आपल्याला जर समजा व्रत करायचं आहे पण आपल्याला समजा आजारपणामुळे किंवा आपल्या वयामुळे जर आपल्याला झेपत नसेल तर मग आपण फक्त उपवास नाही केला, नुसती आपण लक्ष्मीमातेची पूजा मांडणी वगैरे केली तरी पण चालेल पहा. आणि समजा आपण हे व्रत करताना समजा आपल्याकडे जर सोन्याचा दागिना वगैरे नसेल तर आपण मग एक रुपयाचे नाणं जरी ठेवलं तिथे पूजाच्यामध्ये तरी पण आपल्याला चालेल. आणि शेवट उद्यापन करताना पहा आपण 7, 11, 21 म्हणजे असं पहा आपल्याला जेवढ्या आपल्या जेवढ्या कुमारिकांना किंवा जेवढ्या आपण सवासणींना आपण बोलू शकतो त्यांना आपल्याला भोजन वगैरे द्यायचं आहे. किंवा नुसतं तुम्ही केळ म्हणजे फलाहार म्हणजे आपलं पहा फल किंवा दूध वगैरे दिलं, दूध साखर, आणि तरी पण आपलं ते चालेल. हे पुस्तक द्यायचं आहे. किंवा मग तुम्ही जर स्वयंपाक बनवला थोडंसं पहा 5, 7 किंवा 11 बायकांपुरता म्हणजे सवासणींपुरता स्वयंपाक केला किंवा कुमारिकांपुरता स्वयंपाक केला आणि मग त्यांना भोजन वगैरे दिलं तरी पण चालेल. पण हे पुस्तकाचे एक व्रत आणि फळ द्यायचं आहे, कारण फळ आपण जेवढं देऊ त्या प्रकारे आपल्याला त्याचं फळ भेटत असतं. आता मी पहा 2-4 वेळा केलं तर मी उद्यापन करताना मी 11 सवासणी बोलवते, 11 सवासणींना भोजन वगैरे देते. मग आपण ओटी पण देतो. मी बऱ्याचशा वेळेला ओटी दिलेली आहे, म्हणजे आपलं खण, नारळ आणि त्याच्यामध्ये आपण पहा थोडेसे तांदूळ वगैरे खोबरं जे द्यायचं आहे ते द्यायचं आणि एक केळी आणि हे पुस्तक दिलेलं आहे. मग आता तुम्ही तुमच्या पद्धतीने पहा, म्हणजे जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही सवासणींना बोलवायचं असेल तर सवासणींना बोलवा किंवा कुमारिकांना बोलवायचं असेल तर कुमारिकांना बोलवा. आणि ज्यांना 11, 21 शुक्रवार करणं नसेल तर त्यांनी 5 केले ते पण चालतील. ह्या श्रावणमध्ये जेवढे येतील तेवढे केले तरी पण चालतील. असं काही वेगळं काही नाही. फक्त आपल्याला नामस्मरण करायचं आहे, जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता दिवसभर आपल्याला. आणि संध्याकाळी आपल्याला पूजा मांडायची आहे, पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि आपण नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. हे सगळं आपल्याला करायचं आहे. वेगळं असं कुठलंही नाही आहे की लईच नियम आहेत, लई जास्त आपल्याला आपल्याला तंतोतंत पालन करायचे, फक्त ब्रह्मचर्याचं वगैरे आपण पालन करायचं आणि तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा. पहा, मांसाहार करायचंच नाही. आता उपवास करताय आणि तुमचे उपवास संपूपर्यंत तुम्ही मांसाहार करायचाच नाही. घरामध्येही पहा शुक्रवारच्या दिवशी कुणालाच मांसाहार वगैरे करून द्यायचा नाही. श्रावण चालू आहे, श्रावणामध्ये कोणीच खात नाही, पण इतर वेळेला पण कुणालाच आपल्याला मांसाहार घरामध्ये करून द्यायचा नाही जेव्हा आपल्याला पूजा मांडणी करायची आहे तेव्हा. तर मग अशा प्रकारे आपल्याला हे नियम आहेत हे व्रताचे. आणि पूजेची मांडणी कशी करायची, पूजेचे साहित्य पहा, आपल्याला त्याच्यासाठी फक्त एक तांब्याचा कलश लागणार आहे किंवा तुमच्याकडे जर तांब्याचा नसेल तर तुम्ही आपला साधा घेतला स्टीलचा तरी पण चालेल. श्रीयंत्र वगैरे लागणार आहे, शंखा, गंठी आणि तेलवातीची समई किंवा तुपवातीचे लागणार आहे आपल्याला. आणि आपल्याला मग त्यानंतर पहा आपण गंध, आपलं जे कापड वगैरे लागणार आहे. तुम्ही पांढरं घेतलं तरी चालेल, लाल घेतलं तरी पण चालेल पहा. आणि बेलफुले, तुळशीची पत्रे किंवा मंजिरी, म्हणजे तुम्हाला जे शक्य होईल तेवढं तांबडे फुलं वगैरे घ्यायचे आहेत. हळद कुंकू, आपल्याला अक्षदा वगैरे हे सगळं लागणार आहे. कापूर बिपूर आपल्याला नंतर लागणार आहे. आणि विड्याची पाने आपल्याला गणपती म्हणून स्थापन करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये जे कलशामध्ये त्यामध्ये आपण पहा एक नाणं टाकतो, सुपारी टाकतो, गंध अक्षदा ते टाकतो, ते लागणार आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला पंचामृताचा नैवेद्य वगैरे दाखवायचा असेल तर तुम्हाला दूध, दही, मध, साखर, तूप ह्या गोष्टी लागतात. हे जे पुस्तक जर आणलं ना तुम्हाला त्यातलं काहीच दुसरं आणण्याची गरज नाही. तर आपण पूजा करताना काय करणार आहोत पहा, आपण एक चौरंग घेणार आहोत. म्हणजे अगोदर तर पूजेची जागा आपण स्वच्छ पुसून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पहा पूजेची मांडणी करताना मग चौरंग पाट मांडायचा आहे. त्यावरती तुम्ही जो कपडा आणलेला आहे पांढरा लाल तो तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला पहा एक लक्ष्मीमातेचा फोटो ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे किंवा मग तुमच्या एकत्रित जरी लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल तर तो ठेवला तरी पण चालेल, असं काही नाही. नंतर आपल्याला थोडंसं रास घालायचे आहे. पहा तुम्ही मग तांदळाची गव्हाची रास घालू शकता. त्यावरती म्हणजे अष्टदल असं थोडंसं आपल्याला खोलगट करायचं आहे वर्तुळाकार आणि त्यामध्ये आपल्याला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. कलशावर आपण स्वस्तिक काढायचं. 8 दिशाला म्हणजे पहा 8 अष्टलक्ष्मींच्या आपल्याला वरती रेषा उठवायच्या आहेत, वरच्या साईडला ओढायच्या आहेत. आणि मग आपण त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, आपण 1 रुपयाचं नाणं, सुपारी ह्या वस्तू टाकू शकतो. नंतर मग आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, स्टीलची घ्या किंवा तांब्याची, तुम्ही जे घेतलं आहे ते त्यामध्ये तांदूळ भरून ठेवायचे आहेत. आणि लक्ष्मी मातेची पूजा म्हणून आपल्याला एक पहा 1 रुपयाचं नाणं किंवा सोन्याचं चांदीचं तुमच्याकडे जे असेल ते आपल्याला तिथं ठेवायचं आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तीच आपल्याला 11 शुक्रवार 21 शुक्रवार करायची असते, त्यामुळे ते जपून ठेवायचं असतं. आणि त्याच्या शेजारीच आपल्याला उजव्या बाजूला श्रीयंत्र, जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर ते ठेवायचं आहे, नाहीतर मग पुस्तकाच्या मागच्या पुठ्ठ्यावरती श्रीयंत्र आहे त्याची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. समोर पहा आपल्याला 2 पानं ठेवायचे आहेत आणि गणपती बाप्पा म्हणून आपल्याला ते गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. त्या शेजारीच पहा आपल्याला 2 विड्याची पाने, तुम्ही सुपारी नाणं ठेवलं तरी पण चालेल, तिथे पाणी वगैरे सोडायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. महालक्ष्मी मातेला दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, पंचामृताचा नैवेद्य दाखवा. पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला त्यामध्ये सगळी माहिती होईल. पहा आपल्याला धूप दीप ओवाळायचा आहे, दिवा लावायचा आहे, आपल्याला फुलं वगैरे व्हायचे आहेत, हे सगळं पहा आपल्याला लक्ष्मीस्तवन श्लोक आहे तो आपल्याला म्हणायचा आहे, त्याचा अर्थ आहे. आपल्याला पंचामृताचं फळं वगैरे म्हणजे तिथं खीर वगैरे आपल्याला अर्पण करायचे आहे नैवेद्य म्हणून. त्यानंतर आपल्या देवीचे 5 मंत्र आहेत ते म्हणायचे आहे. लक्ष्मीचा अगोदर ध्यान करायचं आहे, परत आपल्याला ते 5 श्लोक म्हणायचे आहेत. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र जेवढ्या वेळा म्हणणं होईल शक्य तेवढ्या वेळा आपल्याला म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि नंतर महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आणि महालक्ष्मी अष्टक संपल्याच्या नंतर मग आपल्याला कहाणी वाचायची आहे आणि कहाणी वाचल्याच्या नंतर आपल्याला गणपतीची आरती करायची आहे पहिली आणि नंतर आपल्याला देवीची महालक्ष्मीची आपल्याला आरती करायची आहे. आणि नंतर आरती संपल्यावर आपल्याला पहा एक श्लोक म्हणायचा असतो. म्हणजे इथे आहे पुस्तकामध्ये, ज्यांच्याकडे पुस्तक आहे त्यांच्याकडे सगळी माहिती आहे, त्यांना कुणालाच विचारायची गरज नाही. पुस्तक आणलं की पुस्तकामध्ये सगळी माहिती आहे आणि ज्या दरवर्षी करतात त्यांना सगळ्यांना हे माहिती आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांना हे शक्य करणं नाही वैभवलक्ष्मी व्रत, त्यांच्यासाठी पहा आपण महालक्ष्मी अष्टकचे 16 वेळा वाचन करू शकतो. किंवा आपण पहा जे आपण बऱ्याच वेळेला आपण कनकधारा स्तोत्र ऐकतो पहा, तर ते आपण कनकधारा स्तोत्र वाचू शकतो, त्याचे पण पाठ करू शकतो. 11 वेळा 16 वेळा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या श्रीसुक्तम आपण वाचू शकतो किंवा कुंकुमार्चन करू शकतो. भरपूर सेवा आपण शुक्रवारच्या दिवशी करू शकतो जर आपण लक्ष्मी मातेचं व्रत करणं शक्य नसेल तर. आणि समजा तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही लक्ष्मी मातेची पूर्ण पूजेची मांडणी वगैरे करू शकता व्यवस्थित. आणि मग आपण नंतर आपण आरती वगैरे करू शकतो. सगळ्या गोष्टी आपण लक्ष्मी मातेच्या करू शकतो. उपवास जरी करणं शक्य नसेल तरी पण आपण पहा तुम्ही उद्यापन वगैरे सगळ्या गोष्टी करू शकता. पण बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की मी सगळं करणार आणि उपवासच नाही करणार, त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी करत असतो. कारण पहा आपण जेवढी सेवा करू त्याप्रमाणे आपल्याला त्याचं फळ भेटत असतं. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी मग ह्या महालक्ष्मी मातेच्या बाकीच्या इतर जरी सेवा केल्या, पहा आपण माळ जप केली किंवा नामस्मरण केलं, ज्या गोष्टी आपल्याला शक्य होतील तेवढ्या आपल्याला करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जर देवीचा फोटो असेल तर तिथे पण आपण देवीला पण कुंकुमार्चन करू शकतो. म्हणजे सगळ्या गोष्टी आपण महालक्ष्मी मातेच्या या दिवशी करू शकतो, जरी तुमच्याकडून वैभवलक्ष्मी मातेचं व्रत करणं नाही शक्य झालं तरी. पहा लक्ष्मी मातेचं आपल्याला 100% मनोकामना पूर्ण करत असते. बऱ्याच जणांना याचा अनुभवसुद्धा आहे. लक्ष्मी मातेचं जे हे व्रत आहे ते अत्यंत फलदायी व्रत आहे. त्यामुळं बऱ्याच वेळेला पहा संतान प्राप्तीसाठी किंवा संतानांना सुखसमाधान लागण्यासाठी, आपल्या घरामध्ये पण सुखसमाधान शांती आपण म्हणतो ना आयु आरोग्य यश लाभण्यासाठी पण आपण हे व्रत करत असतो. श्रावणातून आपण हे व्रत शुक्रवारीपासून सुरू करतो. आता बऱ्याच जणांना शक्य असेल तर त्यांनी नक्की हे व्रत करा. ज्यांना करायचं आहे, मला करायचं आहे, मला करायचं आहे, त्यांनी नक्की या श्रावणपासून सुरू करा करण्यासाठी. तर हे मी आजचा व्हिडिओ या संदर्भातच घेऊन आले होते की वैभवलक्ष्मी मातेचं व्रत आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, त्याची मांडणी नियम अटीसहित पहा तुम्हाला मी घेऊन आले होते. शुक्रवारच्या सेवा पण मी काही घेऊन आले होते. तर चला मग आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.